नमस्कार. पार्थ आणि काव्या खूपच खुश असतात. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या आज मला खूपच आनंद झाला. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई खरं सांगू का, मला माझी चूक कळली. ताई खरं तर मी असं वागायला नको होतं, पार्थला मी समजून घ्यायला पाहिजे होतं, पण पार्थना मात्र मी समजून घेतलंच नाही. पार्थसारखा जोडीदार मिळायला नशीब लागतं. खरं सांगायचं तर माझं ते नशीब आहे. आणि ती पार्थचा हात हातात घेत म्हणते, पार्थ खरंच सॉरी, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या खरं सांगू का, तुम्ही आता काहीच बोलू नका, मला तुमच्या भूतकाळाशी काहीही संबंध ठेवायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला तुमचा भूतकाळच ऐकायचा नाही. प्लीज तुम्ही जरा शांत राहा. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ काव्या तुम्हाला दोघांना असं बघून मला खूपच आनंद होतोय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी एक गोष्ट विचारू का, तुमचं काय चाललंय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालं, तुम्ही असं का विचारताय पार्थ? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज नंदिनी काय झालं ते सांगाल का? तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही, आमचं नातं जे वळण घेईल त्या वळणावरती जायचं एवढंच आमचं ठरलंय. तेव्हा काव्या बोलते, ताई नक्की काय झालंय सांगशील का, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अगं मोठी बहीण मी आहे तुझी, तू जरी माझी मोठी जाव असलीस ना तरी सुद्धा लक्षात ठेव, तू नको माझी काळजी करूस, मी घेईन माझी काळजी, आणि तसंही माझ्या आयुष्यात एवढं काही झालं नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या पार्थ तुम्ही जा, तुमचं लाईफ एन्जॉय करा, तुम्ही माझा विचार करू नका, मी खुश आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तुला कोणत्याही गोष्टीची गरज लागली तर तू मला सांग. तेव्हा नंदिनी बोलते, हो नक्कीच सांगेन, तुला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या आणि पार्थ बेडरूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला पार्थ काव्याच्या जवळ जातो. त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ खरं सांगायचं तर आपल्या नात्याला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या मी तुम्हाला आधीच सांगितलंय, तुमच्या आयुष्यात जर का आधी काही असेल तर त्याच्याशी मला संबंध नाही ठेवायचा, मला ते ऐकायचंच नाही, तुम्ही का परत परत तोच तोच प्रश्न काढताय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, उद्या जर का तो प्रश्न तुमच्या समोर उभा राहिला तर तुम्ही मलाच जाब विचाराल, म्हणून मी तुम्हाला सांगायचं ठरवलंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, अजिबात नाही, मी तुम्हाला काहीच जाब वगैरे विचारणार नाही आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही खुश आहात हे मला चांगलंच माहिती आहे.
तेव्हा पार्थ काव्याच्या जवळ जात असतो, तेवढ्यात तिथे रम्या आलेली असते. रम्या अचानकपणे बेडरूममध्ये शिरते. त्यावेळेला रम्या मोठ्याने बोलते, पार्थ. तेव्हा मात्र पार्थच्या तळपायाची आग मस्तकात जाते. पार्थ मोठ्याने बोलतो, रम्या साधे मॅनर्स नाही आहेत का तुला? अगं कशी वागतेस तू? तू अशी कशी का आतमध्ये आलीस? तेव्हा लगेच रम्या बोलते, तुला कळतंय का पार्थ, मुळात तू असं कसं काय वागू शकतोस? तू माझा विश्वासघात करतोयस. तेव्हा लगेच काव्या बोलते, रम्या काय झालं, असं का वागतेस तू? रम्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव आणि माझ्या बेडरूममधून बाहेर हो, आत्ताच्या आता बाहेर हो, सांगतेय ना मी. तेवढ्यात मात्र काव्या खूपच चिडते आणि काव्या रम्याला बाहेर ढकलते. तेव्हा रम्या खूपच चिडचिड करत असते. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता एकेकाला मी सोडणार नाही, तुम्हाला तुमची लायकी दाखवेनच. त्यावेळेला पार्थ बोलतो, काय झालंय काय तुला रम्या? मुळात तू आमच्या बेडरूममध्ये येतेस काय, आम्हाला बडबडतेस काय, काय चाललंय काय तुझं? रम्या आताच्या आता इथून निघून जा आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या बेडरूममध्ये येऊन तमाशा करण्याची? तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ तुझ्यावरती मी मनापासून प्रेम केलं, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही पार्थ, पण तू मात्र माझा विश्वासघात करतोयस. पार्थ मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला पार्थ बोलतो, पुरे, आत्ताच्या आता निघ. आणि पार्थ रम्याला बेडरूम बाहेर काढत तिच्या तोंडावरती दरवाजा बंद करतो. त्यावेळेला मात्र चांगलीच रम्या तोंडघशी आपटलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्या म्हणत असते, प्रत्येक वेळेला ही रम्या आपल्या वाटेला येते, आपल्याला नाही नाही ते बोलते, आपला अपमान करते, पण आता मात्र मला या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही, आता हा विषय समाप्त करायचा आहे मला. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, जाऊ देत ना काव्या, आपण का त्या विषयावरती बोलतोय? खरं तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ पण प्रत्येक वेळेला हिने येऊन तमाशा करायचा आणि आपण मात्र शांत राहायचं. त्यावेळेला पार्थ बोलतो, कशाला तुम्ही भांडताय, सोडून द्या विषय, नका वाद घालू. तेव्हा मात्र रम्या बोलते, सोडणार नाही मी तुम्हाला. तिचा बाहेरून आवाज येत असतो. पार्थ काव्याच्या जवळ गेलेला असतो आणि पार्थ काव्याला म्हणतो, काव्या सोडा, नका विषय ताणू, मला तुमच्यासोबत खूप खुश राहायचं आहे, बाकी काही मला गोष्टी करायच्या नाहीत, प्लीज शांत राहा. आणि काव्या पार्थच्या मिठीत झोपलेली असते. त्यावेळेला पार्थ खूपच खुश असतो. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा आज मी घरच्यांची फसवणूक केली, खरं सांगायचं तर या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी मला कळतंय, पण खरं सांगायचं तर आपण जे काही केलं ते घरच्यांसाठीच केलं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, नाही, तुम्ही फसवणूक केली आणि मला या फसवणुकीचा त्रास होतोय. आज मी पूजेला बसले पण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. जीवा, खरं सांगायचं तर आपल्या नात्यात काहीच राहिलं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज असं काही बोलू नकोस नंदिनी, आपलं नातं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो हो जीवा, खरंच स्वतःच्या मनाला विचारा, आपलं नातं महत्त्वाचं आहे का? खरं सांगायचं तर आपल्या नात्यात काय आहे? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी तू माझी बायको आहेस. तेव्हा नंदिनी बोलते, नावाला. जीवा, आपण दोघं घटस्फोट घेणार आहोत, वकिलांनी सांगितलं म्हणून आपण 6 महिने एकत्र राहणार आहोत, बाकी मला तुमच्याशी आता कोणताच संबंध ठेवायचा नाही. खरं सांगायचं तर जीवा, मला असं वाटतं की आपण घरच्यांना सांगावं, जेणेकरून घरच्यांची ज्या काही इच्छा असतील त्या आपल्याकडून अपुऱ्या राहणार नाहीत. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू असा विचार का करतेस? नंदिनी प्लीज तू असा विचार करू नकोस. नंदिनी जरा तरी विचार कर, मला नाही वाटत माझं काही चुकलंय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला सुद्धा नाही वाटत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्या नात्यात आता काहीच होणार नाही. तेव्हा नंदिनी खूपच चिडलेली असते आणि नंदिनी जीवाला म्हणते, जीवा प्लीज माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका, इथल्या इथे हा विषय स्टॉप केला तर बरं होईल. तेव्हा मात्र जीवा तिच्याकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आणि नंदिनीमधला दुरावा कमी होईल का आणि पार्थ आणि काव्यासारखा त्यांचा सुद्धा संसार सुखाचा होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.